श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा, तुमच्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. तर कथा अशी आहे की एका गावामध्ये एक शेतकरी होता. त्याला एक छोटासा दहा वर्षाचा भास्कर नावाचा मुलगा होता. त्याची आजी त्याला रोज पौराणिक कथा सांगायची. देवाच्या भक्तीच्या ज्या कथा आहेत त्या कथा त्याला सांगायची. कधी इंद्रदेवाची कथा, कधी सूर्यदेवाची कथा, कधी चंद्रदेवाची कथा, कधी गणपतीची कथा. तर अशा प्रकारच्या कथा ती रोज रात्री त्याला सांगायची. तर एक दिवस त्याची आजी त्याला स्वर्गाची कथा सांगते की स्वर्ग कसा आहे त्याबद्दल ती त्या कथेमध्ये वर्णन करते. तर मुलाला वाटते की अरे स्वर्ग किती सुंदर आहे आणि मला हा स्वर्ग बघायला पाहिजे, मला हा स्वर्ग बघायला जायला पाहिजे, असा तो मनामध्ये विचार करतो आणि तो आजीला बोलतो की आजी मला स्वर्ग बघायचा आहे. पण त्याची आजी म्हणते की अरे नाही, स्वर्ग असा बघितला जात नाही आणि स्वर्ग बघणं हे कोणाच्या नशिबात नसतं. तर तो खूप हट्टीपणा करतो की नाही आजी मला स्वर्ग बघायचाच आहे. तर त्याची आजी त्याला खूप समजावते पण तरी तो काही ऐकत नाही. असाच तो रडत रडत त्या दिवशी तो झोपी जातो. झोपी गेल्यानंतर त्याच्या स्वप्नामध्ये देव येतो. देव आल्यानंतर त्याला म्हणतो की भास्कर, तुला स्वर्ग बघायचा आहे का बाळा? तो म्हणते की हो, मला स्वर्ग बघायचा आहे. पण देव म्हणतात की तुला स्वर्ग बघण्यासाठी तुला पैसे मोजावे लागतील. ते सर्कस बघण्यासाठी तिकीट खरेदी करता त्याच प्रकारे तुला स्वर्ग बघण्यासाठी तुला पैसे द्यावे लागतील. तर तो विचार करतो की अरे मी जर पैसे घेऊन घेतले असते आजीजवळचे तर मी आता हे देवाला दिले असते पैसे. तर देव म्हणतो की नाही, तुला हे पैसे तिथं उपयोगी पडणार नाही. तुला चांगले कर्म करायचे आहेत, चांगलं कार्य करायचं आहे आणि ते चांगले कर्म तुझे तिथं पैसे म्हणून तुला उपयोगी पडतील, तर तेच तुझे खरे पैसे आहेत. तर देव म्हणतो की हे डबी घे आणि या डबीमध्ये म्हणजे तू ज्या दिवशी चांगलं काम करशील, पुण्याचं काम करशील तर त्याच्यामध्ये एक रुपया येणार आहे आणि जर तू वाईट काम केलं तर त्याच्यामधले पैसे कमी होणार आहे. तर तो जेव्हा सकाळी झोपेतून उठतो तेव्हा बघतो तर खरंच त्याच्या उशाशी एक डबी ठेवलेली असते. तर ती डबी घेतो आणि तो बाजूला ठेवतो आणि आपल्या कामाला लागतो. तर एक दिवस त्याची आजी त्याला एक रुपया देते आणि बोलते, हे घे भास्कर तुझा आणि खाऊ घेऊन ये तुझ्यासाठी. तर तो जाते दुकानात, जाता जाता त्याला एक भिकारी भेटते. तर भिकारी त्याला पैसे मागतो, तर तो त्या भिकाऱ्याला पैसे न देता पुढे निघून जाते. तेवढ्यात त्याचे शिक्षक समोरून येत असतात आणि त्याचे शिक्षक खूप म्हणजे असे दानवीर दयाळू असे असतात आणि कोणी चांगलं कार्य केलं तर त्याची ते स्तुती पण करतात. तर भास्करला वाटलं की अरे आपण जर चांगलं कार्य केलं शिक्षकासमोर तर ते आपल्याला आपली स्तुती करतील, आपल्याला शाबासकी देतील, म्हणून तो पाठी घेतो आणि तो एक रुपया त्या भिकाऱ्याला देतो. त्याचे शिक्षक बघतात आणि त्याच्याजवळ येतात, त्याला म्हणतात अरे वा भास्कर, तू तर आज खूप चांगलं काम केलं आहेस आणि तू अशीच सगळ्यांची मदत करत राहा, अशी त्याला शाबासकी देतात. आणि ते शाबासकी ऐकून भास्कर खूप खुश होतो आणि खुशीमध्ये तो परत घरी निघून जातो. निघून गेल्यानंतर तो बघतो त्या डबीमध्ये एक रुपया पण नसते आणि तो विचार करतो, मी तर चांगलं कार्य केलं आहे, चांगलं काम केलं, त्या भिकाऱ्याची मदत केली आणि माझ्या मला डबीमध्ये का पैसे दिले नाहीत देवाने, असा तो विचार करतो आणि विचार करता करता त्या दिवशी तो झोपी जातो.
झोपी गेल्यानंतर त्याच्या स्वप्नामध्ये परत देव येतात. देव आल्यानंतर त्याला म्हणतात की भास्कर, तू काय विचार करत होतास की तू चांगलं काम केलं आणि तुला एक रुपया मिळाला पाहिजे, पण तू चांगलं काम केलं ते लोभामुळे. तू आधी त्याला पैसे दिले नाहीत आणि नंतर पुढे गेल्यानंतर तुला शाबासकी मिळावी, तुझ्या शिक्षकाला बघून तू त्याला एक रुपया दिलास, तुझ्या शिक्षकाने तुझी स्तुती केली. जो लोभामुळे जो कार्य करतो त्याला पुण्य म्हणत नाही, त्याला व्यापार म्हणतात. की काहीच्या बदले म्हणजे आपण जे दिलं आणि त्या बदल्यात आपल्याला काहीतरी मिळालं, शाबासकी मिळाली, तर त्याला व्यापार म्हणतात, पुण्य म्हणत नाहीत. त्याचं पुण्य तुला मिळणार नाही. मग तो दुसऱ्या दिवशी झोपेतून उठतो तर त्याची आई त्याला दहा रुपये देते आणि सांगते की बाजारातून संत्र घेऊन ये. तो बाजारात संत्रा आणण्यासाठी जातो, दहा रुपयाचे दोन संत्री विकत घेतो. विकत घेतल्यानंतर तो रस्त्यातून जेव्हा येत असतो तर त्याचा एक मित्र खूप आजारी असते, तर तो त्याला मित्राला बघण्यासाठी त्याच्या घरी जातो. ते डॉक्टर त्याला बघण्यासाठी येतात, दवाई औषध वगैरे देतात आणि डॉक्टर सांगतात की तुम्ही मुलाला संत्र्याचा ज्यूस द्या, तुमचा मुलगा लवकर बरा होईल, एवढं काही काळजी करण्यासारखं नाही आहे असे सांगतात. तेव्हा तो भास्कर सुद्धा तिथंच हजर असतो आणि तो डॉक्टरांची बॅग घेतो आणि डॉक्टरांना बाहेर सोडण्यासाठी जातो. तर त्याची जेव्हा तो आतमध्ये येते डॉक्टरला सोडल्यानंतर तर त्याची आई बोलत असते, म्हणजे स्वतःशीच बोलते की आता मुलगा आजारी आहे, कुठून पैसे आणू, दवाखान्यात पैसा लागला, किती दिवस झाले मुला मुलाला सोडून मी कामाला सुद्धा गेली नाही आणि याला संत्र मी कुठून खाऊ घालू, अशी ती बोलत असते. ते बोलणं भास्कर ऐकतो. ऐकल्यानंतर तो त्याच्या आईला ते दोन्हीही संत्र देऊन देते आणि सांगते की तुम्ही हे तुमच्या मुलाला याचा ज्यूस बनवून द्या, त्याची तब्येत चांगली होणार. आणि मग त्याची आई त्याला मुलाला आशीर्वाद देते आणि तो भास्कर तिथून निघून येतो. निघून घरी आल्यानंतर जो घडलेला प्रकार आहे तो सर्व त्याच्या आईला सांगतो. मग त्याची आई पण म्हणते की तू चांगलं केलंस, तुझ्या मित्राला मदत केलीस, त्याची तब्येत चांगली होणार, तू खूप चांगलं काम केलंस. मग तो जाऊन त्या डबीमध्ये बघतो तर त्याच्यामध्ये दोन रुपये आलेले असतात. मग दुसऱ्या दिवशी तो जेव्हा मैदानामध्ये खेळत असतो, त्याच्याकडे खूप खेळभांडी असतात. खेळत असताना त्याची छोटी बहीण त्याच्या जवळ येते आणि त्याच्यासोबत खेळू लागते. त्याची जी खेळणी आहे ती घे घेते. तर तो जो भास्कर आहे तो तिला खेळणी घेऊ देत नाही. तो म्हणते हा खेळणी घेऊ नको माझी. तो तिला दूर करतो. दूर केल्यानंतर ती काही ऐकत नाही, ते जबरदस्तीने त्याच्याजवळची खेळणी घेतच राहते. म्हणून तो रागाने तिला मारतो. मारल्यानंतर ती रडते. मग तो घरात येऊन बघतो तर त्या डबीमधले पैसे कमी झालेले असतात. मग तो आता विचार करते की मी आता कुठलंच वाईट काम करणार नाही आणि कोणालाच मी त्रास सुद्धा देणार नाही. भक्तांनो, आपण जर चांगलं काम केलं तर आपल्या मनात सदैव चांगलं काम करण्याचाच विचार राहतो. आणि जी वाईट लोक असतात, जी सतत वाईट काम करतात, तर त्यांचं जे मन आहे ते सतत वाईट विचारांकडे, वाईट कामाकडेच वळल्या जाते. म्हणून कधीही चांगले विचार आणि चांगली कामं करा. तर तो विचार करतो. विचार केल्यानंतर तो चांगली कामं करायला लागतो. कोणाची मदत करणं, सर्वांवर प्रेम करणं, सर्वांचा आदर करणं, सर्वांचा सन्मान करणं, सांगितलेले काम इमानदारीनं करणं, हे काम तो सर्वांशी एकदम प्रेमाने तो करायला सुरुवात करतो. आणि जी त्याची जी डबी आहे ती लवकर भरण्यास सुरुवात होते. डबी भरल्यानंतर तो बघतो की अरे आता तर माझी डबी भरली आहे आणि आता मला स्वर्ग बघायला मिळणार आहे. डबी भरलेली डबी घेते आणि बाहेर जाते मैदानामध्ये. तो खूप आनंदात असतो आणि आनंदाने नाचायला लागतो की माझी डबी भरली, मला आता स्वर्ग बघायला मिळणार आहे. तर तिथं त्याला रडण्याचा आवाज येते. तर रडण्याचा आवाज कुठून येतो तो बघतो, तर मागे वळून बघतो तर एका झाडाखाली एक महाराज रडत असतात. तो जातो त्या महाराजाजवळ आणि विचारतो की तुम्ही का रडताय? तर ते महाराज म्हणतात की बाळा, तुझ्याजवळ जी डबी आहे ना ती डबी माझ्याजवळ पण होती आणि मी चांगले कर्म करून ती डबी खूप वर्षांनी भरली, खूप कष्ट करावे लागलेत मला ती डबी भरण्यासाठी. तर आता ती डबी माझ्याकडे होती आणि मी विचार कर केला की मला पण आता स्वर्ग बघायला मिळणार. मी आंघोळीला गेल्यानंतर ती डबी पाण्यात पडली, मी खूप शोधली पण ती डबी काही मला मिळाली नाही, आता बघायला मिळणार नाही, असा तो महाराज विचार त्याला सांगतो. तो त्याच्या मनामध्ये एक विचार येते आणि तो बोलते की महाराज तुम्ही काही रडू नका, तुम्ही ही डबी आहे माझ्याजवळ भरलेली, ही डबी तुम्ही घ्या आणि तुम्ही स्वर्ग बघा. तर तो महाराज म्हणतो की नाही, तू एवढी मेहनत घेतली आहे ती डबी भरण्यासाठी आणि तू ती डबी मला कशाला देतोस, तू नाराज होशील, तू मला डबी दिली तर तू दुःखी होशील. तर तो म्हणतो की नाही महाराज, मी काही नाराज होणार नाही, मी काही दुःखी होणार नाही आणि ही डबी तुम्ही घ्या, कारण माझी मी तर आता छोटा आहे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे की मी परत अशी किती डब्या मी भरू शकणार, पण तुमचं वय पण झालं आहे आणि आता तुमच्यात हिंमत पण नाही की ती डब्बी भरू शकणार की नाही शकणार, तर त्याच्यापेक्षा तुम्ही ही डब्बी घ्या आणि स्वर्ग बघा. तर ते महाराज त्याच्याकडची डब्बी घेतात. जशी महाराज डब्बी घेतल्यानंतर ते महाराज त्याच्या डोळ्यावरती हात ठेवतात आणि त्याचे डोळे बंद होतात. डोळे बंद झाल्यानंतर तो स्वर्ग बघतो, पूर्ण स्वर्ग परमेश्वर त्याला दाखवतात आणि एवढं सुंदर स्वर्ग असते की जसं त्याच्या आजीनं वर्णन केलं ते एक टक्का पण ते स्वर्ग तशा प्रकारचं नसते, त्याच्यापेक्षा खूप सुंदर असं स्वर्ग असते. जेव्हा त्याचे डोळे उघडतात तेव्हा त्याच्यासमोर तेच देव असतात जे त्याच्या स्वप्नामध्ये येतात. तेव्हा तो परमेश्वर त्याला म्हणतात की तू जर चांगलं कर्म केले, चांगलं कार्य केलेस, चांगलं पुण्याचं काम केलं तर तुला स्वर्गामध्ये जागा मिळणार. तू जर कोणाचं वाईट केलंस किंवा दुसऱ्याचे मन दुखवले तर तुला नरकात जागा भेटणार. कारण चांगले कर्म केले तरच परमेश्वर आपल्याला आपल्या जवळ ठेवतो. म्हणजे हे पैसे तिथं चालत नाहीत, तिथं चालते जे पुण्य, तुम्ही केलेले चांगले कर्म, वाईट कर्म याचा हिशोब तिथं चालतो, ते पैसे तिथं चालतात. तर या कथेच्या माध्यमातून एकच आपल्याला शिकायला मिळते की जीवनामध्ये जेवढं होईल तेवढं चांगलं वागा, चांगले कर्म करा, चांगलं लोकांशी वागा, कोणाचं मन दुखेल असं वागू नका किंवा कोणाला फसवू नका.
तर आशा करते ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.